अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय, उत्तर द्या फक्त आपण.
अरे तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री
मंत्री महोदय असत्य सांगतायत का? आम्ही हक्कभंग आणणार का? दिशाभूल करतायत का या सभागृहाचे मुख्यमंत्री हे मंत्री महोदय?
चला
एका जन्मतात जन्माला हुशार होऊन आले का हे?
बारकाई.
सरकारला लाज आहे का? हे बोलणार का?
मंत्री महोदय, मंत्री महोदय, आता आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
हे बोलणार? मंत्र्याला बोलणार? लाज आहे का? तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं आम्हाला.
चला
ह्या मंत्र्यांना आयत्याला बोलायला कसं येतो आपण उठसूट? प्रत्येक वेळी हे कोण आहे? मुख्यमंत्री आहेत काय? फक्त मुख्यमंत्री बोलू शकतात कुठल्याही खात्यावर.
चला चला चला, पुढे जाऊया.
वर्सोवा येथील 42 एकर जमीन पुनर्विकासावरून विधानसभेत जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळालं. तर त्याचं झालं असं की वरुण सरदेसाई यांनी वर्सोवा येथील 42 एकर जमीन पुनर्विकासवर लक्षवेधी पुकारली होती. यावेळी बोलताना वरुण सरदेसाई यांनी वर्सोवा येथील 42 एकर जमिनीचा पुनर्विकास कधी होणार? तब्बल 10,000 झोपडीधारक तिथे राहतात, त्यांच्या पुनर्वसनाचं काय होणार, असा प्रश्न उपस्थित केला. यावर मंत्री शंभूराज देसाई यांनी उत्तर देताना महाविकास आघाडी सरकारचा 2019 ते 2022 या वर्षाचा उल्लेख केला. यावरूनच सभागृहात जोरदार राडा झाला.
कुठेच उत्तर मिळालं नाही. आणि म्हणून माझा हे काय आहे की एक सचिव इकडचा सचिव पत्र देतो त्याला, तिकडचा पॉइंटेड प्रश्न असा आहे, किती दिवस आपण सचिव सचिवांची पत्र खेळत बसणार?
आपण पॉइंटेड प्रश्न विचारा आता.
मला टाइम बाउंड उत्तर हे हवं होतं. 2017 पासून या विषयाच्या लक्षवेधी लागतायत. आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ, आम्ही ही बैठक घेऊ, आम्ही ते करू. मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत, त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे. माझा एवढाच, मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासासंदर्भात विचारतोय.
प्रश्न घ्या.
माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे, काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का की बाबा 6 महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये आम्ही या जमिनीचं हस्तांतरण हे महाराष्ट्र सरकारच्या नावावर करून घेऊ किंवा आम्ही NOC मिळू? मला केवळ टाइम बाउंड उत्तर मिळेल का? बैठक घेऊ आणि आम्ही पत्र घेऊ, हे टाइम बाउंड उत्तर झालं नाही, एवढा माझा प्रश्न आहे.
चला मंत्री महोदय,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, आता मला याच्यामध्ये अधिक खोलात जायचं नव्हतं, पण जेव्हा आता माझ्याकडं अपुरं ब्रिफिंग आहे, अपुऱ्या ब्रिफिंगमुळं त्यांच्याकडे जेवढं ब्रिफिंग आहे तेवढंच उत्तर देत आहेत. मला नम्रपणानं सांगायचं आहे, 2019 ते 2022 या अडीच वर्षामध्ये या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारनं केंद्राकडं केलेला नाही. ऐका ना, आता काय मी उत्तर देतोय ना, मी उत्तर देतोय. तुम्ही काय म्हणला? तुम्ही काय म्हणला?
उत्तर द्या, शांत बसा. उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
ह्यांनी काय विचारलं? ह्यांनी काय विचारलं?
नाही नाही, उत्तर घ्या.
अरे ह्यांनी काय विचारलं?
नाही नाही नाही, आदित्यजी, आदित्यजी असं नाही, उत्तर घ्यावं लागेल, उत्तर घ्यावं लागेल.
ह्यांनी काय प्रश्न विचारला?
असं नाही, असं नाही, नाही. ओ आदित्यजी, नाही नाही, उत्तर घ्यावं लागेल ना.
काय काय हा काय गद्दार, काय संबंध?
नाही नाही, आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं 19 ते 22?
मंत्री महोदय उत्तर द्या.
अरे 19 ते 22 काय झालं?
आदित्य ठाकरेंनी या सरकारला लाजच शिल्लक नाहीये असं म्हटल्यावर शंभूराज देसाईंना ते चांगलं झोंबलं.
नाही नाही, खाली बसा, खाली बसा.
अरे 19 ते 22 काय झालं सांगा ना.
अरे उत्तर देता ना, माझ्याकडे पाहून बघा मंत्री महोदय, माझ्याकडे पाहून.
अरे 19 ते 22 काय झालं?
एकही पत्र दिलं नाही, एकदाही पाठपुरावा केला नाही. कोणाचं सरकार होतं 19 ते 22? उलट 22 तारखेला माननीय एकनाथ, 22ला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर 4 वेळा आम्ही पत्र दिली, मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं.
उत्तर घ्या, उत्तर घेत पण खाली बसा ना. नाही, उत्तर उत्तर नंतर देतो, नंतर आपण उत्तर घेऊ द्या.
तुम्ही काय केलं? <coughs> तुम्ही काय केलं?
खाली बसा, खाली बसा.
अरे तुम्ही काय केलं सांगा ना. अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय उत्तर द्या फक्त आपण.
अरे तुम्ही काय केलं ते सांगा, आमची काय लाज करता?
मंत्री महोदय, काय झालंय, काय झालं सभागृहामध्ये?
अरे आमची काय लाज करता तुम्ही?
खाली बसा, खाली बसा. नाही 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 नाही, खाली बसा,
तुम्ही काय केलं ते सांगा ना. अरे तुम्ही काय केलं नाही, तुम्ही काय केलं नाही.
खाली बसा. आदित्य ठाकरेजी खाली बसा,
आम्ही केलं, आम्ही केलं.
खाली बसा ना. काय सभागृह आपण खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं? काय केलं नाही, काय करायचं नाही.
हे नाही नाही, बघा उत्तर बघा, प्रश्न विचारा, प्रश्नाचे उत्तर घ्या. नाही नाही, असं चुकीचं आहे. खाली बसा आपण. अरे काय, आपण खाली बसा, सर्वांनी खाली बसा. नाही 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 नाही, खाली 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 बसा, आपण खाली बसा. बघा, हे बघा, तुम्हाला देतो भास्करराव, आपण खाली बसा, आपण सर्व खाली बसा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊया. आपण खाली बसा सर्व, आपणही बसा जागेवर, सर्व जागेवर बसा, जागेवर बसा. तुम्हाला देतो देतो, आपण खाली बसा सर्व, सर्वांना सांगा खाली बसा, चला खाली बसा. आदित्यजी खाली बसा. हो तुम्हाला देतो. अरे काय ते सांगतोय, आपण सगळं जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा. मंत्री महोदय उत्तर देता, खाली बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. देतोय देतोय, आपण देतोय, आपण जागेवर बसा, आपण जागेवर बसा. चला, काय तुमचं पॉईंट काय?
सन्मान्य सर्व सभागृहाला माझी नम्र विनंती आहे. मी एका तांत्रिक मुद्द्यावर बोलतोय, आपण गांभीर्यानं भुजबळ साहेब तुम्ही आहात, बाळासाहेब आपले आमचे विखे पाटील साहेब तुम्ही आहात, गिरीशजी महाजन आहात तुम्ही.
सर्वांनी जागेवर बसून घ्या ना, जागेवर बसून घ्या, जागेवर बसून घ्या. यांचं ऐकून यांना देतोय, यांचं ऐकून यांना देतोय, देतोय.
माझा
अरे हो ना, आपण जागेवर बसा, जागेवर बसा. हो या देतो आपण, 5 मिनिटं थांबा ना.
अतुलजी, अतुलजी मी तुम्हालाच बोलतोय. अतुलजी एक मिनिट, एक मिनिट.
आपण जागेवर बसा, सर्वांनी जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ ऑर्डर हा आहे अध्यक्ष महोदय, की ज्या वेळेला संबंधित मंत्री ज्या वेळेला सभागृहामध्ये उत्तर द्यायला
हा बोला बोला, हा बोला. भास्करराव, भास्करराव, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
शंभूराज देसाई यांच्या मदतीला धावून आले ते गुलाबराव पाटील. आमची काय लाज काढता, आम्हाला पण बोलता येतं, तुम्ही जास्त हुशार आहे का, असं गुलाबराव पाटील म्हणाले.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिले. नंतर राम कदम साहेबांनी विचारला, आदित्य साहेबांनी विचारला, ते उत्तर देत होते.
उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा, मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे. चर्चा चालू आहे. तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले, एका जन्मतात जन्माला हुशार होऊन आले का हे अध्यक्ष महोदय? हा लाज काढायचा अधिकार आहे का?
ठीक आहे, आता मी काय म्हणतो, फार काय
लाज सरकारला लाज आहे का? हे बोलणार का?
मंत्री महोदय, आता आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
हे बोलणार? मंत्र्याला बोलणार? लाज आहे का? तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं आम्हाला, जास्त बोलायचं नाही.
चला मंत्री महोदय आपण उत्तर द्या. मंत्री महोदय नाही नाही, आता मंत्री महोदय उत्तर द्या, आपण पुढे जाऊया.
तुम्हाला तरी पटतंय का बघा हे.
नाही नाही, आता आपण मंत्री महोदय उत्तर द्या आणि आता पुढे जाऊया प्लीज.
आता पूर्ण करतो माझं उत्तर.
सभागृहाचा वेळ वाया घालू नका, पुढच्या लक्षवेधींना आपल्याला न्याय द्यायचा आहे.
सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य अध्यक्ष महाराज,
प्लीज सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या.
त्यानंतर भास्कर जाधवांनी आक्षेप घेत सभागृहात मुख्यमंत्री उपस्थित नसेल तर इतर मंत्र्यांनी अध्यक्षांना सांगावं, कोणीही उठतं आणि उत्तर देतं, हे मुख्यमंत्री आहेत का, असं म्हणत शंभूराज देसाई आणि गुलाबराव पाटलांना चांगलंच सुनावलं.
काय हरकत आहे आदित्यजी? काय
हरकत एवढ्यासाठी घेत आहे कारण मंत्री महोदय, आम्ही कोणी राजकारण करत नाही, राजकारण करायचं नाही, हमरातुमरीवर आम्हाला यायचं नाहीये. इथे कोण 4 टर्म बोलतात की हे सुटत नाही, अनेक सन्मान सदस्य बोलतात.
चला हरकत सांगा.
अध्यक्ष महोदय, ह्या उत्तरातच दिलेलं आहे की इथे मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बैठक 21/2/2022 रोजी झाली आणि दुसरी बैठक 15/3/2022 रोजी झाली. कोणाचं सरकार होतं अध्यक्ष महोदय? जे बोलतात 2019 ते 22 काय पाठपुरावा झाला नाही, कोणाचं सरकार होतं? मंत्री महोदय असत्य सांगतायत का? आम्ही हक्कभंग आणणार का? दिशाभूल करतायत का या सभागृहाचे मुख्यमंत्री हे मंत्री महोदय?
चला चला
आम्ही तर हेच सांगतोय की मुख्यमंत्री महोदयांसोबत आम्ही सगळे ह्या विषयाला सोडवायला तयार आहोत, राजकारण न आणता. माझी एवढीच विनंती राहील आपल्या माध्यमातून की ह्या सदनाची दिशाभूल मंत्री महोदयांनी करू नये. ब्रीफिंग असताना जर ते म्हणतात ह्या सदनाची दिशाभूल करू नये.
चला
आणि
अध्यक्ष
पुढे जाऊ आता.
तेव्हा गृहनिर्माण मंत्री कोण होते?
महाराज, सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य उबाठाचे सदस्य आदित्यजी ठाकरेंनी जो आता प्रश्न उपस्थित केला, हे त्यांनी सांगितलं की तुम्ही उत्तरामध्ये दिलंय. या उत्तरामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन किंवा माननीय गृहनिर्माण मंत्र्यांनी केंद्राकडे पाठपुरावा केलेला कुठेही नाही. उलट 9 सप्टेंबर 2024ला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः याच्या बाबतीतला पाठपुरावा केंद्र, एवढं एकच पत्र, एवढं एकच माननीय मुख्यमंत्र्यांचं पत्र हे दप्तरामध्ये आहे, जे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब होते.
उत्तर द्या माझ्याकडे उत्तर द्या.
मला तेवढंच सांगायचं होतं की शेवटी मुख्य सचिव झाले, सचिव झाले, हे केवळ मगाशी वरुण सरदेसाई साहेब जसं म्हणले की खालनं पत्र वर आणि वरनं पत्र खाली, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष देणं, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः पत्र व्यवहार करणं, आणि जसं मी आत्ता सांगितलं की माननीय मुख्यमंत्री केंद्राच्या अधिवेशनापूर्वी जेव्हा खासदारांची मंत्र्यांबरोबर बैठक घेतात त्याच्यामध्ये हे घेणं, तर माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी एक प्रयत्न याच्यासाठी केला होता. आता पुन्हा एकदा फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री आहेत, या दोघांच्याकडनंही असाच प्रयत्न केंद्राकडे केला जाईल.
चला लक्षवेधी क्रमांक 5. नाही नाही,
हे काय मंत्री महोदय, मंत्री महोदय हे काय?
प्रोसिजर म्हटलं, ठीक आहे. हा, थोडक्यात हो भास्कररावजी.
मी तुमचा सन्मानाने उल्लेख केला. अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर हा आहे की संबंधित खात्याचे मंत्री सभागृहामध्ये उत्तर द्यायला नसतील तर त्यांनी तशा प्रकारची परवानगी अध्यक्षांच्याकडे घ्यावी लागते.
हा हा,
त्याचबरोबर ज्या सन्मान्य मंत्री महोदयांना उत्तर द्यायला सांगितलं असेल त्यांना लेखी पत्र द्यावं लागतं. मी गेले कित्येक दिवस बघतोय की नगर विकास खात्याच्या भुजबळ साहेब, हे खरं आहे का खोटं आहे? त्यांनी तुमची परवानगी घेतलंय का? घेतलं असेल तर पत्र दाखवा, नसेल तर ह्या मंत्र्यांना आयत्याला बोलायला कसं येतो आपण उठसूट प्रत्येक वेळी? हे कोण आहे? मुख्यमंत्री आहेत काय? फक्त मुख्यमंत्री बोलू शकतात कुठल्याही खात्यावर, कोणी कुठलाही मंत्री कुठल्याही खात्यावर बोलू शकत नाही.
चला चला चला, पुढे जाऊया. चला चला, लक्षवेधी क्रमांक 5.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.